हाय गाईस, तर कसं तुम्ही सर्व मजेतच असाल. मी Sandhya Pahurkar, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे.
चालले पाडले पाडले पार पार.
तर मी बघा आज हे चिचांचं काढलं हे फोडण्यासाठी.
एक बार तोड़ फोड़ डालेंगे
आईने खूप दिवस झाले चिचा दिल्या होत्या, पण माझं लक्षच नव्हतं घरामध्ये चिचा आहेत म्हणून. पण आज ते तिकडची घाण वगैरे आवरायला काढली तर तिथंही चिचा दिसल्या. तर याच्यामध्ये खूप काही खराब झाल्यात, पण म्हटलं आता ह्याच्या व्यवस्थित काढून याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून ठेवून देते ते, म्हणजे ते छान राहील. कारण की मला ना चिचा खूप आवडतात खायला.
देख मेरा जन्म.
तुम्हाला आवडतात का माहिती आहे मला, पण पण जास्त मी हेच बघितलं, कोणाला पण चिचा आवडतात. चीज बघितली म्हणजे तोंडाला पाणी येतेच. तुमच्या पण आलंच असेल नक्की बघून. आणि मी बघा हे रील्स बनवण्यासाठी केलं होतं, मी आता छान रील्स बनवली आहे. कोणतं सॉन्ग आहे ते, मौका मिलेगा तो हम बताएंगे. तर त्याच्यासाठी याच्यामध्ये मीठ टाकले, मिरची पावडर टाकले आणि थोडंसं खाल्ले पण. हे चिचा बघून असं वाटत नाही का ठेवून द्या म्हणून, असं वाटते पूर्णच खाऊन घ्यायच्या. माझ्या शौर्याने खाल्ली याच्यामधली एक, पण त्याला सर्दी असल्यामुळे त्याला दिलं नाही. माझी तब्येत पण बरी नाही आहे म्हणून मी खात नाही, नाही तर आतापर्यंत याच्यामधल्या एवढ्या चिचा तरी मी खाल्ल्या असत्या, कारण मला चिचा खूप आवडतात. चिंच, कैरी, ते आंबट आंबट ज्या आहेत ना पदार्थ पदार्थाने काय म्हणतात ते, ते मला खूप आवडतात आणि मी ते खाते. आणि हे आता याच्यामधले बघ, हे एवढ्या चिचा मी आधीच सोलून ठेवल्या. तर हे माहिती आहे का, मी हे नेणार आहे.
बारात गाड़ी
मी आता मी जाणार आहे माझ्या ताईकडे, तिची तब्येत बरी नाही आहे, सुरतला जाणार आहे.
बारात गाड़ी मारती
तर मी हे सोबत घेऊन जाईल, म्हणजे रस्त्याने मी पण खाणार आणि तिथे गेल्यावर ती बरी झाली असेल तर तिला परत चिचा खाऊ घालून परत बिमार पाडणार आहे मी तिला.
बारात गाड़ी मारती बारात गाड़ी से मारती एक बार गाड़ी के बाहर मार
आणि तिला पण खूप आवडतात. तिला मी फोन लावून विचारते का आणू का म्हणून, तिनं जर म्हटलं का आण, तर मी घेऊन जाईल चिचा.
आई गाड़ी से तो नहीं मारती थी मार
तर याच्यामध्ये मिरची पावडर, मीठ वगैरे टाकत नाही, कारण की ते दुसरं कसं तरी ते काय म्हणतो चिंचोली वगैरे बनवत नाही का, त्याच्यासाठी पण ते यूज करत असेल.
गाड़ी
मी काय बनवत नाही, पण ती बनवते आणि ती खूप छान छान वेगवेगळ्या रेसिप्या बनवते. म्हणजे मी तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवेल एक एक रेसिपी तिची. एक से बढ़कर एक रेसिपी असते आणि त्याच्यामध्ये काहीच मिस्टेक होत नाही. तर तिथे गेल्यानंतर नक्कीच बघेल. तर मी असं करते चिचांचं, जर तुम्हाला माहीत असेल की चिंचा कशा खराब होत नाही, कारण की बघा याला मी बघितलं नाही ना खूप दिवस झाले, तर याच्यामध्ये अशा प्रकारचे किडे लागले होते बघा, त्याचे घाण झालेत काही काही. तर ते मी आधीच काढल्यात आणि हे घाण नाही झालेली, पण इथं हे कशी तरीच वाटते, काय अशी दिसते काय माहिती. तर मला जर तुमच्याजवळ काही ट्रिक असेल दुसरी काही का बा अशा अशा चिंचा ठेवल्यानं खराब होत नाही, कारण की मला चिंचा आवडतात आणि उन्हाळ्यामध्येच मिळतात, नंतर ते झाडाला हिरव्या वगैरे छोट्या छोट्या त्या नाही, पण अशा आवडतात, जास्त दिवस कशा टिकतात जर कुणाला माहीत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मी हे असं करून ठेवते. मी माझ्या आजीने सांगितलं का बा अशा साल काढून ठेवू म्हणे याच्या सर्व, तर राहणार. तर तसं करून बघते मी. जर तुम्हाला दुसरी काही ट्रिक माहीत असेल तर मला नक्की सांगा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जसं तुम्ही इंस्टाग्रामवरती खूप सारं प्रेम दिलं तसंच यूट्यूबवरती द्या प्लीज. आणि माझे व्हिडिओ लाईक करत जा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत जावा सुरूपासून एंडपर्यंत प्लीज.
रिक्वेस्ट करते मी तुम्हाला. आणि लाईक करत जा, कमेंट करत जा आणि व्हिडिओ शेअर करत जा. आणि माझे ब्लॉग जर आवडले तर अजून मोठे मोठे ब्लॉग टाकत जाईल. आता छोटे छोटेच टाकते, मग मोठे मोठे टाकत जाईल. तोपर्यंत बाय, टेक केअर. आणि नक्की मला सांगा बरे चिंचांचं काही माहीत असेल तुम्हाला स्टोअर करून ठेवायसाठी, जर दुसरं काय असेल खराब न होता तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय.